संजय राऊत हा माणूस किती द्वेषानं पछाडलेला बघा. 2004 मध्ये सोनिया गांधींनी पंतप्रधान नाकारलं होतं. काही वर्तमानपत्रानं सोनिया गांधीचा त्याग, पंतप्रधानपद नाकारला अशा ठळक बातम्या दिल्या होत्या. त्या बातमीचं कात्रण आज ट्विट केलंय. खरं तर सोनिया गांधीचे धुणे भांडे किती धुवावेत हे आता संजय राऊताच्या भूमिकेतून लक्षात येत आहे. मला तर असं वाटतं की त्यांनी काँग्रेस पक्षाचं प्रवक्तेपद स्वीकारलं पाहिजे. पण तत्कालीन काळात सोनिया गांधींनी पंतप्रधान पद नाकारल्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी त्याचं स्वागत केलं होतं आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता की देशहितासाठी त्यांनी पंतप्रधान पद नाकारलं. एवढंच नव्हे तर या देशामध्ये त्या जर पंतप्रधान पदी बसल्या असत्या तर अस्थिरता निर्माण झाली असती, म्हणून त्यांनी एक पाऊल मागे घेतलं, त्याचंही स्वागत ठाकरेंनी केलं होतं. एवढंच नाही तर त्या काळात सोनिया गांधीचा परदेशी मुद्दा गाजला होता. तो कोणी उचलला होता, कोणी काढला होता, त्यावर काय टीका होती हे संजय राऊत यांना चांगलं माहिती. त्याच मुद्द्यावर सामनाचे अग्रलेख काढले ना आज ढिगरची ढिगरं सापडतील. पण मला असं वाटतं की काहीतरी नरेटिव्ह केंद्र सरकारच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात समाजामध्ये कसा पसरेल याचीच भूक या माणसाला लागलेली आणि म्हणून त्यांची अधूनमधून काही नाही मिळालं तर काहीतरी एक कुटाणा चालू असतो. पण त्यांना हे माहीत नाही की आपण करायला जातो गणपती, होऊन बसतो माकड. तशीच आजच्या ट्विटची अवस्था.